लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
का रे बाबा, आता सीट बेल्ट लावतो, लाव ना. काढला होता ना, विदाऊट सीट बेल्ट गाडी चालवत होता ना, सायरन वाजवतो होय तू. आमदार बसले तरी सायरन वाजवायला कोणी परवानगी दिली? ते पोलिसांकडे नको बघू, प्रश्न आम्हाला विचार. आम्ही जनता आहे, आम्ही निवडून देतो तेव्हा ते आर- आमदार आहेत. सायरन वाजवायला परवानगी कोणी दिली? सीट बेल्ट कुठे आहे तुझा? आत्ता घालतो वय. साध्या हरामखोर.